मध्ये अजित पवार म्हणाले की मुख्यमंत्री व्हायचंय मला, पण योग काय जुळून येत नाही. त्यावर संजय राऊत म्हणतात की जोपर्यंत राष्ट्रवादी आहे तोपर्यंत काय अजित पवार मुख्यमंत्री होणार नाहीत. भाजपमध्ये जर विलीन झाले राष्ट्रवादी तर कदाचित मुख्यमंत्री होऊ शकतात.
पूर्वी पुण्यामध्ये भविष्यवाले खूप होते, पोपटवाले. ते पोपट घेऊन बसायचे आणि त्या पोपटाच्या तोंडामध्ये कार्ड द्यायचे आणि तुम्ही त्याला विचारायला गेला की त्या पोपटाच्या तोंडात ते कार्ड दिलं तर तो सांगायचा की आज तू मुख्यमंत्री होणार आहे, तू उद्या मुख्यमंत्री होणार नाही. मला असं वाटतं की दादांची क्षमता ही खूप वाखाणण्याजोगी आहे. महाराष्ट्रामध्ये एवढं कुशल आणि मजबूत नेतृत्व नाही. प्रत्येकाचे दिवस असतात आणि हे दिवस दादांचे मुख्यमंत्री म्हणून लवकरात लवकर ज्यावेळी हा सगळा कार्यभाग त्यांचा बघून, त्यांच्या कामाची पद्धत बघून त्यांना भविष्यामध्ये ही संधी कधी ना कधी मिळणारच आहे. परंतु भाजपमध्ये राष्ट्रवादी विलीन झाल्यानंतर ते मुख्यमंत्री होतील असं जे संजय राऊतांनी जे वक्तव्य केलं आहे ते चुकीचं आहे. आता महायुती या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने काम पाहते आणि दादांच्या कामाच्या बाबतीत पुरोगामी महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न दादा सातत्यानं करतात आणि पुण्यामध्ये येऊन आपण काहीतरी बोलायचं आणि आपल्याला सवंग प्रसिद्धी मिळावी याच्याकरता काहीतरी वेगळं वक्तव्य करायचं, तर संजय राऊतांनी मला असं वाटतं की ही पुण्याची संस्कृती नाही. पुण्यासाठी जे योगदान दादांचं पुणे जिल्ह्यासाठी आहे, पालकमंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रामध्ये काम करतायत, तर तेवढं जर काम संजय राऊतांनी जर केलं तर त्यांचं भविष्यकाळ हा उज्ज्वल राहील असं मला वाटतं. त्यामुळे उगाच काहीतरी येऊन बोलायचं आणि आपण काहीतरी चांगलं बोलतो आणि आपण काहीतरी वेगळं बोलतो आणि प्रत्येक वेळी त्यांनी बोललंच पाहिजे का असं काय आहे का? प्रत्येकाच्या ह्याला रिप्लाय देण्याची जबाबदारी मला वाटतं की संजय राऊतांवरती दिलेली आहे. तर मला असं वाटतं की जास्त आपण या गोष्टीला महत्त्व देण्यात काही अर्थ नाही. दादांचा भविष्यकाळ हा उज्ज्वल आहे आणि दादा भविष्यामध्ये मुख्यमंत्री होऊ शकतील, त्यांच्या कर्तृत्वानं होतील.
दादा ज्या पद्धतीने म्हणाले की मुख्यमंत्री व्हायचं पण योग जुळून येत नाही, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना वाटतं की दादा मुख्यमंत्री व्हावेच.
हे बघा, दादा मुख्यमंत्री आहेत हे राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं, परंतु आता राजकीय समीकरण सगळ्या गोष्टीचा आधार लक्षात घेऊन भविष्याचा वेध घेणारे दादा आहेत आणि दादा त्यांची स्वप्न हे भविष्यामध्ये पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही असं मला विश्वास वाटतो दादांच्या बाबतीमध्ये.
नक्की. दुसरीकडे संजय राऊत असं म्हणाले की जे दोन पक्ष आहेत म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी जे भाजपसोबत आहेत, तर त्यांचे जे अध्यक्ष आहेत ते अमित शहा आहेत, म्हणजे राष्ट्रवादी ही अमित शहा चालवतात असं संजय राऊत म्हणतात.
एक लक्षात घ्या, आदरणीय दादा हे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत.
अमित शाह साहेब त्यांचं कर्तृत्व वेगळं आहे आणि ज्या पद्धतीनं ते या देशामध्ये काम करतात त्याला आपला सलाम आहे. आणि एखादा माणूस जर नेतृत्व करत असेल संपूर्ण देशाचं तर यांना त्रास होण्याची काय आवश्यकता नाही. अमित शहांच्या बाबतीमध्ये यांनी बोलण्यासारखं काहीच नाही, एक लक्षात घ्या. या संपूर्ण त्यांचा जो प्रवास आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम अमित शाह आपल्या आयुष्यामध्ये करत असतात. त्यामुळे संजय राऊतांनी बोलूच नाही त्यांच्या बाबतीमध्ये. आणि भाजप आणि राष्ट्रवादीचं नेतृत्व ते करतात हे म्हणणं चुकीचं आहे. त्यामुळे दादा हे सक्षम नेतृत्व आहे राष्ट्रवादीचं, त्याला पर्याय नाही, ही गोष्ट त्यांनी लक्षात ठेवावी.